नाही. या शाळेमध्ये काल काही समाजकंटकावर आम- माझ्याकडे माझ्याकडे पण तो व्हिडिओ आला. अक्षरशः विद्यार्थी खिचडी खात असताना कागदावर खिचडी दिली जाते. कुत्रे, डुकरं हे सर्व या शाळेची पूर्ण दुर्व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि इथं पाचवी ते पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे.
अ, दररोज अ, रद्दीवरच दिला जातो का पोषण आहार?
दररोज रद्दीवरच दिल्या जाते, कारण की जे मुलं आहेत शाळेत त्यांचे आई आईवडील हे गरीब घराण्यातले आहेत आणि ते शेतीत जातील की यांच्याकडे लक्ष देतील, हे जबाबदारी या शिक्षकाची आहे.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी एकच मागणी आहे की बा, कागदावर खिचडी जे खाऊ घालत आहे शिक्षक, या शिक्षकांवर कारवाई करण्यात यावी.
आणि इथं काय कुत्रे आणि इतर प्राणी पण फिरतात.
हो, कुत्रे कुत्रं डुकरं आणि सर्वच प्राणी इथं फिरतात. हे हे एक शिक्षकांचं काम आहे.
हे लाईव्ह अपडेट आहे सर इकडे.